हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आता मित्रांनो, सुंदर अशी रम्य अशी ही सकाळ झालेली आहे थेट गणपतीपुळ्यातून. आम्ही आत्ता आहे गणपतीपुळेमध्ये. म्हणजे तुम्ही जर आधीचा आपला बाईक राईडचा व्हिडिओ पाहिला असेल तर आपण 300 किलोमीटरची राईड करून गणपतीपुळ्याला पोहोचलेलो आहोत बाईकवरती. म्हणजे आपण आपल्या ज्युपिटरवरती आलेलो आहोत. आणि तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ओमकार आहे आपल्यासोबत, त्याची BMW GS 310 bike आहे. तर ती पण मी एक 100-125 किलोमीटर चालवली. सुपर क्लास ॲडव्हेंचर बाईक म्हणतो आपण, त्यातला तो प्रकार आहे. म्हणजे ॲडव्हेंचर बाईक कशी असावी किंवा एखाद्याची ड्रीम बाईक कशी असते हे त्या गाडीकडे बघून आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे BMW brand आहे, ऑब्व्हियसली ब्रँड आहेच आहे, त्यात काय अनडाऊटेडली ही गोष्ट आहे. पण त्यांनी जी काय ही गाडी बनवली आहे ना, ती एकदम क्लास आहे. म्हणजे छोट्या सेगमेंटमध्ये 310 ccचं इंजिन आहे. I think आता मला पॉवर एस्पेक्ट्स माहीत नाही आहेत, एक 40 BHP power त्याच्याच आसपास टॉर्क आहे त्याचा. मी आता त्याच्या इथे डिटेल देईन सगळ्या. पण खूप जबरदस्त बाईक आहे. म्हणजे आपण म्हणतो ना विदिन अँड सेकंड्स ती, आता मी दोनदा तीनदा आहे ना असं पण ट्राय केला की म्हणजे 50-55च्या स्पीडला, ऑब्व्हियसली 6 गिअर आहे ती, म्हणजे 6 गिअर ट्रान्समिशनची बाईक आहे. म्हणजे पाचव्या गिअरमध्ये असताना मी जेव्हा कधी सहाव्या गिअरवरती शिफ्ट करायचो ना, ते 55च्या स्पीडला वगैरे असेल मी, तर एकदम 4 आणि 5 सेकंड्समध्ये ना गिअर चेंज करून आपण डिरेक्टली जम्प करू शकतो ते एकदम 90-95च्या वर किंवा 100च्या वर पण. म्हणजे एवढं ती गाडी स्पीड पकडते, एवढा त्याचा पिकअप आहे त्या गाडीचा. तर अशी ती बाईक आहे. सो आता बाईक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पण दाखवेल, कारण की आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेणार, थोडे एक दोन साईट सीन करणार आहे तिथं, आणि परत आपली रिटर्न जर्नी टुवर्ड्स पुणे चालू होणार आहे मित्रांनो. आणि आम्ही जिथं रात्री स्टे केला होता ना, तेच हे हॉटेल. म्हणजे तुम्ही म्हणाल की सारखं सारखं हॉटेल काय दाखवते, तर हॉटेल दाखवण्यामागचं कारण एकच आहे मित्रांनो, की ऑब्व्हियसली not recommended. कारण की आहे ना, तुम्हाला एकतर आता आम्ही नॉन AC room घेतली होती, म्हणजे माहीत नाही बाकीच्या रूम्स कशा आहेत काय आहेत, पण नॉन AC room घेतली होती आम्ही. 1200 रुपये, मी प्राईस पण सांगतो, 1200 रुपये घेतले त्यांनी. ऑब्व्हियसली मी बार्गेन करायचा प्रयत्न केला, पण एक रुपयासुद्धा कमी केलेला नाही आहे. आणि त्याच्यावरची म्हणतो ना आपण प्लस गोष्ट म्हणजे तुम्हाला बेड आणि पांघरूण ह्याच्याशिवाय काहीही मिळत नाही, म्हणजे नो अदर फॅसिलिटी. म्हणजे छोटी छोटी गोष्ट सांगायची की आपण बाथरूममधनं बाहेर आल्यानंतर जे पाय पुसणं असताना ते पण आपल्याला मिळत नाही किंवा ते पण नाही आहे यांच्याकडं. म्हणजे बाकीचं तर लांबच सोडून द्या. म्हणजे बाथरूममध्ये साबण नाही, कुठली एकही प्रकारची काही गोष्ट नाही. फक्त मी खूप डिटेलिंगमध्ये मी या गोष्टी सांगतोय, फक्त बादली आणि मग एवढ्याच गोष्टी, बाकी तुम्हाला अशा फॅसिलिटीज अशा काहीही मिळत नाही. आणि म्हणजे बाकीचं तर तुम्ही सोडून द्या. आणि ऑब्व्हियसली आम्ही रात्री तर इथं जेवलेलो नाहीच आहे. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपल्या पाहिलं असेल की आम्ही जे गणपतीपुळ्यातलं म्हणजे मालगुंडला आहे ते जे मोस्ट फेमस असं मेहेंदळेंचं जे स्वाद किचन आहे ना, तिथं आम्ही जेवायला गेलो होतो. अप्रतिम जेवण मित्रांनो, मी 4 ते 5 वेळाला तिथं गेलेलो आहे आणि ते मला खूप आवडतं, त्यामुळे मी नेहमी तिथं जातो. बाकी या हॉटेलबद्दल तुम्हाला सांगितलं. आता ऑब्व्हियसली आम्ही डायरेक्ट आल्यानंतर इथं म्हणजे काही साधं दुसरं तिसरं हॉटेल पण नाही बघितलं, आम्ही पहिलंच हॉटेल बघितलं आणि आम्ही लगेच बुक करून टाकलं, कारण की तुम्हाला म्हटलं जसं एवढी राईड करून आम्ही दमलो होतो ना, त्याच्यामुळे काही इच्छाच झाली नाही. सो चलो आता जास्त वेळ न घालवता आपण आता डायरेक्टली मंदिरापाशी जाऊयात आणि थोडक्यात म्हणजे ऑब्व्हियसली आपण आधी एक व्हिडिओ केलेला आहे, पण थोडक्यात एक तुम्हाला माहिती सांगतो. सकाळच्या वेळेला सूर्योदयाच्या वेळेला मंदिर कसं दिसतं याच्या थोड्या ग्लिम्स दाखवीन, बाकी आपण बोलूच यात.
मित्रांनो, आपण आता Bappa च्या दर्शनाला चाललेलो आहोत. आता ह्याची थोडक्यात एक कथा सांगायची म्हणजे ना की हिंदुस्थानच्या 8 दिशांमध्ये जे 8 द्वारदेवता आहेत ना, त्यापैकीच गणपतीपुळ्याचं हे देखील मंदिर आहे. यालाच पश्चिम द्वारदेवता असे देखील म्हणतात. मुघलाईच्या काळात सुमारे 1600च्या पूर्वी आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणेश मंदिर आहे ना, त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी केवड्याचे बन होते. त्या ठिकाणी बाळंभटजी भिडे नावाचे ब्राह्मण गृहस्थ राहत होते. ते गावचे खोत होते. मोगलाईच्या काळात भिडेंवरती एक संकट कोसळलं. भिडे हे दृढनिश्चयी होते, त्यामुळे त्यांनी असे प्रण केले की आलेले संकट निवारण कर तरच मी अन्न ग्रहण करीन, असा निश्चय करून त्यांनी श्री आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना याच केवड्याच्या बनात सुरू केली. अन्न पाणी वर्ज्य करणाऱ्या भिडेंना एके दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भक्तांच्या कामना पूर्ण करण्यासाठी आगरगुळे म्हणजेच गणेशगुळे येथून 2 गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हे आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल, असा दृष्टांत त्यांना झाला. त्याच कालखंडात खोत भिडे यांची गाय सतत काही दिवस दूध देत नव्हती, म्हणून गुराख्याने बारीक लक्ष ठेवले. तेव्हा त्याला दिसले की सध्याच्या मूर्तीच्या जागी डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत सतत दुधाचा अभिषेक होत आहे. हा प्रकार त्यांनी खोतांना सांगितला. त्यांनी तात्काळ सर्व परिसराची सफाई केली व त्यांना गणपती Bappa ची मूर्ती आढळली आणि त्याच ठिकाणी गवताचे छप्पर घालून त्यांनी हे मंदिर उभारले.
मित्रांनो, गणपतीपुळ्याला आहे ना Ganpatipule नाव हे कसं पडलं ना त्याची देखील एक कथा सांगितली जाते. पूर्वी आहे ना या गावात फारशी वस्ती नव्हती. वस्ती झाली ती गावाच्या उत्तर बाजूला. गाव पश्चिम दिशेने उतरण असून बराचसा भाग हा पुळणवट समजला जातो. हिंदुस्थानच्या पश्चिम भागाची मुख्य सीमा जो सिंधुसागर आहे ना त्यालगतचे हे गाव सकल देवतांमध्ये आराध्य दैवत श्री मंगलमूर्ती तिने आपल्या निवासस्थानाला योग्य ठिकाण असे पाहून हा समुद्रकिनारा निवडला आणि येथे निवास केला. या समुद्रापुढे पुळणीचे म्हणजेच वाळूचे भव्य असे मैदान आहे आणि त्यातच गणपती बाप्पाचे महास्थान असल्यामुळे या गावाला Ganpatipule असे नाव पडले आणि पुढे तेच नाव प्रचलित झाले. आता गणपतीपुळ्याचा जो सुंदर असा समुद्रकिनारा आहे ना मित्रांनो, तो आपण पाहत आहोत. म्हणजे इथं हा आपण म्हणू शकतो की ह्या भागातला आहे ना हा भरपूर असा मोस्ट फेमस किंवा मोस्ट असा गर्दीचा असलेला हा आपल्याला समुद्रकिनारा पाहायला मिळतो. आता इथं मंदिरात आहे ना काही लोकांचे आहेत ना खूप सुंदर असे मंत्रोपचार सुरू होते. म्हणजे सकाळची वेळ होती, सूर्योदय होतोय आणि सुंदर असे मंत्रोपचार कानांवरती पडतायत. आता ते तुम्ही ऐका, मग आपण पुढचं बोलूयात. म्हणजे इतकं प्रसन्न वातावरण होतं ना मित्रांनो की आपले सगळे दुःख त्रास विसरून आपण इथंच बसून राहावं आणि ह्या सर्वांचं कौतुक करावं तितकंच थोडं आहे. म्हणजे इथं आलेल्या प्रत्येक भाविकाचे कान तृप्त झाल्याशिवाय राहणार नाहीत एवढं मात्र नक्की. आणि आमची देखील तीच अवस्था झाली होती. म्हणजे आम्ही एक तासभर तरी इथे असू, आम्हाला इथून आमचा पायच निघत नव्हता किंवा जाण्याची इच्छाच होत नव्हती. परंतु आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे, त्यामुळं जाणं गरजेचं होतं. आणि हे उंदीर मामांचं आपण आता दर्शन घेतलेलं आहे. म्हणजे हे सुरुवातीलाच घ्यायचं असतं, हे मी आत्ता दाखवतोय तुम्हाला. आणि ही नोटीस खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. म्हणजे हा जो गणपतीपुळ्याचा बीच आहे ना, तो म्हणजे समुद्र आहे ना इथला, तो काही प्रमाणात धोकादायक असा समजला जातो. म्हणजे आपण भरपूर अशा गोष्टी ऐकल्या असतील, तर कोणतेही साहस किंवा धाडस करायला तुम्ही इथं येऊ नका. अर्थात म्हणजे सेफ्टी करा, किंवा आता इथं जे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत ना, किंवा इथं जे काही लोकल्स आहेत ना की जे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी घेतात ते वेल ट्रेंड आहेत. तुम्ही त्यांच्या लक्ष त्या म्हणजे त्यांच्या अंडर तुम्ही त्या गोष्टी करू शकता, पण स्वतः एकटे असे कुठलेही धाडस करायला जाऊ नका. कारण की हा समुद्रकिनारा आहे ना बऱ्यापैकी खोल असल्यामुळे ना इथं खूप दुर्घटना घडलेल्या आपण आत्तापर्यंत ऐकलेल्या आहेत. आणि तुम्हाला समुद्रकिनाऱ्यांवरती आहे ना ही उंटाची राईड पण मिळते. बाकी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये म्हणजे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं मिळतात. आणि हा बीचवरून दिसणारा मंदिराचा सुंदर असा परिसर, कम्प्लिटली व्हाईट सँड बीच, आणि ह्या बीचवरूनच बाप्पाचं दर्शन आपण घेऊ शकतो.
आणि हे आम्ही दोन मित्र मस्त एन्जॉय करत आमची ट्रिप चाललेली आहे. मजा मस्ती टिंगल मस्करी सगळं सुरू आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Ganpatibappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. असं म्हणतच आम्ही आता इथंच जे बीचवरती असलेलं एक छोटंसं हॉटेल आहे तिथं आम्ही आता नाश्त्यासाठी आलेलो आहोत. पोहे घेतलेले आहेत ओमकारनी आणि इडली घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण आत्ता हा आपल्या नजरेसमोर पाहतोय तो आरेवारे बीचचा जो सनसेट पॉईंट आहे ना, त्या ठिकाणी आपण आत्ता आलेलो आहोत. म्हणजे इकडं आरे बीच आहे आणि ह्याच्या पलीकडं वारे बीच आहे. आपण याचे देखील सेपरेट व्हिडिओज केले होते, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तीही नक्की पहा. खूप सुंदर असं सकाळची वेळ आणि त्यात हा अरबी समुद्राचा आरेवारेचा सुंदर असा नजारा. ती स्वप्नील जोशीची एक रील फेमस झाली होती ना, तसं आरेवारे काय बेल्ट आहे यार, म्हणजे परदेशात सुद्धा असे लोकेशन मिळणार नाही, ते आमच्या कोकणात आहेत.
मित्रांनो, आम्ही आत्ताच हॉटेलवरून निघालोय आणि आता पेट्रोल पंपावर थांबलोय. पेट्रोल भरून झालेलं आहे आमचं. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं ते हॉटेल not recommended आहे, मी तुम्हाला मागाशी दाखवलं. आणि गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आम्ही गणपतीपुळ्यातून आता निघत आहोत आणि परत आता आपल्याला 250, 275, 300 किलोमीटर आपलं रनिंग होणार आहे, कारण की ओमकार पण आहे आपल्यासोबत. आमच्या दोघांचंही आता पेट्रोल भरून झालंय. सो एकंदरीत आहे ना मित्रांनो, आमचा एक्सपिरियन्स तर खूप बेस्ट होता. म्हणजे ही एक आपण म्हणतो ना वॉर्मअप राईड, किंवा आम्ही फक्त दोघंच जण आपला टाइम स्पेंड करायचं या हिशोबानेच आमची ही राईड होती. त्यामुळं असं प्रॉपर व्लॉगिंग किंवा व्हिडिओ शूट असं काय झालेलं नाहीये. म्हणजे केलंय आम्ही दोघांनी, आम्ही खूप प्रयत्न केलेत. आता ते ॲक्च्युअल व्हिडिओ एडिटिंगमध्ये कळतील गोष्टी किती काय आहेत ते. पण ते म्हणतात ना, दोघांच्या साथीने काही चांगल्या गोष्टी होतात, तसंच हे व्हिडिओच्या बाबतीत आहे. तरी म्हणजे आम्ही एक म्हणजे आमचं दोघांचं यूट्यूब चॅनल आहे, दोघांनी आम्ही एकमेकांना हेल्प करून आम्ही एक चांगले व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओमकारचं देखील चॅनल बघा, travel विथ ओमकार, मी त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. सबस्क्राईब करा दोघांच्या चॅनल्सला. आणि मित्रांनो कसं आहे ना, तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि सपोर्ट म्हणजे फक्त लाईक आणि सबस्क्राईब एवढंच असतं, बाकी काही नाही. सो आता आपण ओमकारला विचारूयात की त्याचा ओव्हरऑल राईडचा एक्सपिरियन्स कसा होता किंवा Shree Thoughts सोबत <laughs> राईड करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता.
एक नंबर रायडिंग एक्सपिरियन्स एक नंबर होता. आणि श्रीनी सुद्धा खूप मस्त राईड केली. म्हणजे मला वाटलं होतं की Shree मागं पडेल, काहीतरी होईल किंवा नाही, पण नाही, श्रीनी जबरदस्त रायडिंग केली. ज्युपिटरचा परफॉर्मन्स आवडला आणि त्याहून अधिक चांगला म्हणजे श्रीचा परफॉर्मन्स होता. कारण ज्युपिटरला घेऊन BMW सोबत राईड करणं एवढं तुम्हाला वाटतंय पॉसिबल, पण तसं ते नाही आहे ऍक्च्युली, कारण का गाडीचं स्पीड मॅच करणं. पण श्रीनी सगळ्यात जबरदस्त Ride केला. म्हणून मी सकाळी पण म्हणलं होतं पहिल्या त्या पार्टमध्ये की रायडरचं एक स्पिरिट महत्वाचं आहे, गाडी कोणतीही असू द्या, रायडिंग स्पिरिट असणं महत्वाचं आहे. तर एक नंबर श्रीच्या सोबतचा एक्सपिरियन्स पण एक नंबर आणि ही Ride सुद्धा एक नंबर.
Like, share, subscribe.
आणि हो, व्हिडिओ इथपर्यंत बघितलीच असेल ना तर व्हिडिओला एक लाईक शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवा, म्हणजे काय होईल, जास्तीत जास्त लोक आम्हाला बघतील. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणजे माझं म्हणणं इतकंच आहे की आमच्या दोघांच्या चॅनलला तर तुम्ही सबस्क्राईब कराच, पण प्रत्येक मराठी युट्यूबरला नक्की सबस्क्राईब करा, कारण की ह्यातले जे कष्ट असतात, खर्चाबद्दल मी जास्त बोलणार नाही, कारण की तो ज्याचा त्याचा प्रश्न असतो, म्हणजे किती खर्च करायचा, तुम्ही रूम कशा बघताय, तुमचं खाणं वगैरे कसं आहे, हे ते सगळ्या काय म्हणतात ना, म्हणजे पर्सन टू पर्सन व्हॅरी आहेत या गोष्टी, त्यामुळे त्याबद्दल मी बोलणार नाही. खर्च तर ऑब्व्हियसली होतो, पण ठीक आहे, आपल्याला आवडतं, आपण करतो या गोष्टी, म्हणून सगळ्या गोष्टी करतात. म्हणजे Ride करणं, फिरणं हा आमचा बेसिक पॉईंट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करतो म्हणून व्हिडिओ बनवतो. आम्ही व्हिडिओसाठी फिरत नाही, आम्ही फिरतो म्हणून व्हिडिओ बनवतो. सो चलो आता आपण आपली रिटर्न जर्नी चालू करूयात आणि आत्ता पण जाता जाता काय ज्या काय गमती जमती असतील त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि चलो कंटिन्यू करूयात आता.
आता गणपतीपुळ्याहून आम्ही निघालेलो आहोत आणि पुन्हा एकदा आमचा 250 275 किलोमीटरचं रनिंग होणार आहे आणि ऑब्व्हियसली पुण्याला जायलाच आपल्याला संध्याकाळच होणार आहे. त्यामुळं आता दिवसभर किती आम्ही शूट करू काय सांगता येत नाही, पण कोणत्याही कारणास्तव तुम्हाला मित्रांनो आमची ही ट्रिप, ही सिरीज 2 व्हिडिओची सिरीज झाली, पण कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत राहा. तुम्ही सपोर्ट केलात तरच अशा सुंदर सुंदर तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील, लोकेशन्सची माहिती आणि बाईक राईडसुद्धा पाहायला मिळतील. आणि आपण एक नवीन एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी, ते पण तुम्हाला पुढच्या 1-2 व्हिडिओजमध्ये समजेलच. सो बने रहिए ShreeThoughts के साथ. Bye bye, tata, take care. आणि हो, परत एकदा आठवण, लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला शेअर करू शकता. Bye bye.